नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक पुडिंगचा प्रकार बघणार आहोत. तर घरात उरलेल्या वस्तूपासून हा आपण बनवणार आहोत, म्हणजे पदार्थापासून बनवणार आहोत. हा छोट्या मोठ्या पार्टीसाठी आपल्याला घरच्या घरी कसा बनवता येईल सोप्यात सोप्या पद्धतीने ते बघूया. तर आपण आज ब्रेड पुडिंग करणार आहोत. चला तर मग आपण तयारीला लागूया. तर इथे मी पाव वाटी साखर घेतलेली आहे. पाव वाटी म्हणजे पोहे खायच्या चमच्यापेक्षा थोडासा मोठा चमचा, 4 चमचे घेतलेली आहे. तर लगेचच साखर टाकल्यावर ढवळून घ्यायची आहे, थोडी वितळायला लागल्यावर, आणि असा रंग येईपर्यंतच आपल्याला तिला गरम करायची आहे. गॅस कुठेही ते मोठा करायचा नाही, जेणेकरून त्याचा रंग बदलेल आणि तो पाकासारखा कडक होईल. तर अशी साखर विरघळली की लगेचच आपल्याला या रंगावरती, सोनेरी रंगावरती काढून घ्यायची आहे. ते काढून आपल्याला टीनमध्ये घ्यायची आणि टीन आपल्याला पुडिंगसाठी तयार करून घ्यायचं आहे. तर आपलं हे कॅरेमल साखरेचं तयार झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त तुम्ही गडद रंग करू नका, पाक कडक होऊ शकतो आणि बेस व्यवस्थित लागणार नाही. हे काढून घ्यायचं आहे आणि आपला हा टीन तयार करून घ्यायचा आहे. कशासाठी, तर आपल्याला ह्याच्यात पुडिंग लावून घ्यायचं आहे म्हणून. तर पुडिंगसाठी आधी प्रथम ही प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे लगेचच आपण हे फ्रायपॅनमधनं कॅरमेल काढून घ्यायचे आणि फटाफट पसरवून घ्यायचे. नाही पसरलं तर थोडा वेळ गॅसवर पकडून धरायचं आहे भांडं आणि असं फिरवून घ्यायचं आहे. पण जर गॅसवर पकडलं तर पुन्हा ते कडक होऊ शकतं, जळू शकतं. म्हणून हे जे मी सांगितलं आहे ना पद्धत, त्या प्रकारे तुम्ही कॅरेमल करून घ्या. तर आता हे सगळं पसरून झालेलं आहे. अशा प्रकारे आपण हा टीन आता बाजूला ठेवून देऊया. तर अशाच प्रकारे करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला बेस हा चांगला होतो आणि टेक्स्चर पण चांगलं येतं आणि पुडिंगला चव पण छान लागते, कुठेही करपलं जात नाही. तर आता मी अर्धा लिटर हे फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे, म्हणजे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. ते थोडा वेळ मी उकळून घेतलं. उकळल्यावर साय मोडून घेतलेली आहे. साय मोडून घेतल्यावर आपल्याला त्याच्यात साखर घालायची आहे. तर साखर आपण जास्त घालायची नाही, 4 चमचे साखर घालायची आहे, त्याच्यापेक्षा जास्त साखर वापरू नका. पुडिंग जास्त गोड बरं लागत नाही, ते एवढी साखर त्याला पुरेशी आहे. म्हणजे हे ढवळते ना या चमच्याने 4 चमचे साखर, जास्तीत जास्त 5 चमचे घ्या तुम्ही. तर ते आपण कॅरेमल केले त्यालासुद्धा 4 चमचे साखर वापरलेली आहे. तर आता आपलं हे दूध झालेलं आहे, साखर त्याच्यात मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, त्याच्यात घालायला तुम्ही हे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहे. तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातलं तरी चालेल. वरून बदाम आणि मनुके घेतले 2 प्रकारचे, जायफळ आणि वेलची आहे. त्याच्यात तुम्ही अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालू शकता. वेलची जायफळ बारीक करताना माझ्याकडे पावडर आहे, ती मी नंतर वरून घालणार आहे. माझ्याकडे हे ब्रेड उरलेले होते म्हणून मी हे घेतले, तुम्ही स्लाइस ब्रेड पण घेऊ शकता. तर आपण साखरेचं प्रमाण सांगताना मी सांगितले तुम्हाला चमच्यानी, पण ते पोहे खायच्या चमच्यापेक्षा थोडा मोठा चमचा आहे किंवा पाव वाटी तुम्ही घेतलीत ना साखर तरीशी पुरेशी आहे. तर आता असे ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही हाताने पण करू शकता, पण हाताने कमी जास्त होऊ शकतात. हे व्यवस्थित असे मापात केले की आपल्याला ते बरे म्हणजे लावण्यास बरे पडतात. तर आता मी सगळे ब्रेडचे तुकडे असे कापून घेते. एक ब्रेड आता कापून झालेले आहेत. आता आपण फ्राय पॅन गरम झाले ना, त्याच्यात एक चमचा फक्त आपण साजूक तूप घेणार आहोत आणि ते त्या फ्राय पॅनला चोळून घेणार आहोत. आणि त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, तर त्याच्यावर आपल्याला हे ब्रेड आहेत ना ते आपल्याला गोल्डन करून घ्यायचे आहेत. जास्त ब्राऊन असे करपवायचे नाही आणि गॅस कमी ठेवायचा आहे. जी ब्रेडची बाजू आहे ना कडक, ती वरती ठेवायची आपल्याला आणि जो मऊ भाग आहे तो या फ्राय पॅनमध्ये असा लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं पुडिंग हे जास्त असं ओलसर होणार नाही, खायला छान लागेल. कारण हे पाव भिजल्यावर ना दुधामध्ये वगैरे एकदम मऊ होतात, एकदम स्मूथ होतात, पण त्याचं टेक्स्चर चांगलं येत नाही, एकदम पुडिंग असं घट्टसर होत नाही. म्हणून आपण हे असं करणार आहोत, कारण वरचा भाग आधी शेकलेला व्यवस्थित पावांचा, मग खालचा भाग असा गोल्डन ब्राऊन असं करून घ्यायचं आहे. करपवायचे नाहीत, कारण मग जळकट वास येईल त्या पुडिंगला, म्हणून अगदी गॅस मंद ठेवायचा आहे आणि फटाफट आपल्याला हे ब्रेड आपल्याला पाव असे जरासे शेकवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे एक चमचा बटरसुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे हे ब्रेड सोनेरी रंगावर शेकवून घ्यायचे आहेत. तर आता आपले हे ब्रेडचे तुकडे शेकवून झालेले आहेत. आता दुसरेसुद्धा आपण तसेच गोल्डन ब्राऊन असे शेकवून घेऊया. तर आता आपण पुडिंग करायला घेऊया. इथे मी 2 अंडी घेतली आहेत, एक वाटी घेतली आणि एक काचेचं बाऊल घेतलेलं आहे. तर आधी आपण अंडं वाटीमध्ये फोडून घ्यायचं आहे आणि मग बाऊलमध्ये टाकायचं आहे. कदाचित अंडी ही खराब पण असू शकतात, म्हणून आधी कुठल्याही पदार्थात अंडं घालताना आपण वेगळं असं फोडून घ्यायचं आणि मग मिक्स करायचं आहे. चमचा घेतला आहे आणि त्यांनी असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे एकजीव असं करून घ्यायचं आहे अंडी. तर अंडी आपली मिक्स झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आता दुधामध्ये घालायचं आहे. तर दूध आपण आधी काय करायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे. दूध चांगलं थंड झालं की मग अंडं फेटलेलं त्याच्यात असं गाळून घालायचं आहे, जेणेकरून आणखीन अंडं हे एकजीव होईल. कारण अंडं किती केलं तरी त्याच्यात असं थोडंसं असं जाडपणा राहतो पांढऱ्या याचा, तर पांढरं आणि पिवळं लगेचच एकजीव होत नाही. ते बघू शकता, हे आता खूप मी असं त्या गाळणीमधनं हे करते पण ते होत नाही आहे. तर आपण ते बाजूला ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये. अंडं आणि दूध आपण साखर आधीच घातलेली आहे, ते पण चांगलं असं चमच्यानीच मिक्स करायचं आहे, जास्त कशाने फेटण्याची गरज नाही. तर इथे वेलची, जायफळ आणि दालचिनीची पावडर आपण घातलेली आहे, उरलेली आपण वरनं घालणार आहोत. हे पुन्हा वेलची जायफळ वगैरे घातल्यावर चांगलं फेटून घ्यायचे असं चमच्यानीच. जायफळ तुम्ही आवर्जून घाला, त्याची चव खूप छान लागते. आणि वरून तुम्ही दालचिनीची पावडर टाका, अगदी थोडीशीच घालायची आहे. तर आता आपण हा बेस घेतलेला आहे. या टीनमध्ये आपण असे हे पावाचे तुकडे, ब्रेडचे तुकडे लावून घ्यायचे आहेत. तुम्ही याच्यात व्हॅनिला इसेन्ससुद्धा घालू शकता, पण ह्या वेलची जायफळ आणि दालचिनीनी ह्या पुडिंगला वेगळीच चव येते आणि खूप छान लागतं पुडिंग. तर आता आपण सगळे पावाचे तुकडे अशा पद्धतीने लावलेले आहेत. जिथे तिथे गॅप दिसेल तिथे तिथे भरून घ्यायचं आहे आणि नाही गॅप राहिली तरी काहीच हरकत नाही. ते जेव्हा बेक होतं ना तेव्हा व्यवस्थित ते सगळं शिजलं जातं आणि चांगलं एकजीव होतं. तर आता आपण हा दूध आणि अंड्याचं मिश्रण घालून घेतलं आहे आणि असं घालून लावून घ्यायचं आहे चमच्याने जरासं. तर आता मी याच्यावर काळे मनुका आणि आपले हे पिवळे मनुका बेदाणे घालून घेते. तुम्ही हे आधी घालायला पाहिजे, मी विसरून हे केकसारखं वरनं घातलं आहे, पण ते आधी टाकलं ना तर आणखीन छान दिसेल. मग कट केल्यानंतर आपण हा भाग वरती ठेवू शकतो, पण खरं खालचा जो भाग आहे ना तो वरती ठेवायचा असतो. तर मी केकसारखं चुकून हे वरतीच घातलं आहे सगळं. तर तुम्ही कराल ना तेव्हा खाली टाकायचं आहे सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे. तर असं मी टाकलं आहे ड्रायफ्रूट्स. आता हे चमच्याने मी पुन्हा व्यवस्थित ब्रेडचे तुकडे पसरवून घेते. जरासं प्रेस करून घ्यायचं आणि आता ही वेलची जायफळ आणि दालचिनीची पावडर थोडीशी वरून घालायची आहे. आता जरासं असं केकसारखं टॅप करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा असं, आता बघा किती घट्ट झालेले आहे ते. आता आणखीन थोड्या वेळाने ते घट्ट होईल शिजल्यावरती. तर इथे मी कढईमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आपला आणि त्याच्यात पाणी घातलेले आहे. त्याच्यात हे भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती बसेल त्याच मापाचं झाकण ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती मी जड म्हणून साखरेचा डबा ठेवला. इथे जवळजवळ 25 मिनटं हे बेक करायला ठेवलेलं आहे. याच्यात बघा कुठेही लागत नाही, पण मऊ आहे अजून ते. मग ते जरा घट्ट झालं की मग ते आपोआप कडक होईल. तर आता हे गॅस बंद केलेलं आहे. जास्तीत जास्त 25 मिनटं तुम्ही ठेवा. नंतर गॅस बंद करून मी असं थंड व्हायला ठेवलेलं आहे आणि नंतर मी त्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर आता मी हे थंड करून फ्रीजमध्ये झाकण देऊन ठेवणार. तर 1 तासाने वगैरे आपण बघूया. तर आता 1 तासाने मी पुडिंग काढून घेतलेलं आहे, थंडगार आहे. ते आता आपण सोडवून घ्यायचं आहे, असं सुरीनी सगळ्या बाजूनी असं सोडवून घ्यायचं आहे.
ते इझिली निघतं, त्याला कुठल्याही प्रकारचं काही लावायची गरज नाही, तूप वगैरे असं आपोआप ते सुटलं जातं. तुम्ही आता बघू शकता. तर मी आता हे सोडवून घेतलं आहे. एक डिश घेतलेली आहे, त्या डिशमध्ये मी आता भांडं ते टीन उलटा करून घेणार आहे का आपलं पुडिंग व्यवस्थित असं बाहेर येऊ शकतं. आलेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे आपलं पुडिंग आता तयार झालेलं आहे. तर खूप छान प्रकारे तयार होतं घरच्या घरी अगदी उरलेल्या पावापासून दुसरा काय पदार्थ आपण करू शकतो, तर असं पुडिंग बनवा. अगदी बड्डे पार्टीला वगैरे खूप चांगलं ही डिश आहे किंवा अचानक घरी कोण पाहुणे आले त्यांना देण्यासाठी पण खूप सुंदर आहे. बघा किती छान प्रकारे पुडिंगचं टेक्स्चर आलेलं आहे आणि छानपैकी आपलं तयार झालेले पुडिंग वडीच्या वडी अगदी कडक असं झालेलं आहे. जास्त पण कडक नाही, अगदी तोंडात हे विरघळतं आणि त्याचा जो इसेन्स आपण नाही ना घातलं आहे आणि वेलची, जायफळ आणि दालचिनी जे घातले ना त्याचा वास खूप छान येतो आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं पुडिंग, ब्रेड पुडिंग तयार झालेले आहे. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने उरलेल्या पावापासून पुडिंग. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.